पनवेल_प्रेस_क्लब संस्थेच्या उपक्रमातून गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे_वाटप. Raigad O V News Panvel दिनांक सात प्रतिनिधी. पनवेल_प्रेस_क्लब या संस्थेच्या शैक्षणिक उपक्रमातून नवीन पनवेल येथील श्री संत साईबाबा प्राथमिक विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे_वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन करताना विजयकुमार जंगम सर यांनी पनवेल_प्रेस_क्लब संस्थेविषयी थोडक्यात माहिती सांगून संत साईबाबा प्राथमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे कौतुक केले. संस्थेने आपली सामाजिक बांधिलकी जपत शाळेतील एकशे सहा विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक किल्ले रायगडचे संपादक प्रमोद वालेकर, दैनिक पुण्य प्रतापचे कार्यकारी संपादक अविनाश पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्यांचे_वाटप करण्यात आले. तसेच यावेळी संस्थेचे अध्यक्ष देविदास गायकवाड, उपाध्यक्ष सागर पगारे, सचिव भागवत आहिरे, सहसचिव सुनील पाटील, विजयकुमार जंगम सर, राजेंद्र सदावर्ते, सुनील भुजबळ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुरुवातीलाच दैनिक किल्ले रायगड परिवाराच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना दहा हजार रुपयांची मदत करीत असल्याचे संपादक प्रमोद वालेकर यांनी जाहीर केले. मात्र शाळेने योग्य विद्यार्थ्यांची निवड करून त्यांच्यापर्यंत पोहोचवा असे सांगितले. पुढे बोलताना वालेकर म्हणाले की पनवेल_प्रेस_क्लब आपल्या परीने चांगले काम करीत आहेच आणि यापुढेही करीत राहील. अनेक उपक्रम संस्था राबवित आहे. आज शैक्षणिक उपक्रमा अंतर्गत वह्या वाटप केल्या आहेत. मुलांनो, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोतच, मात्र तुम्हीही चांगलं शिक्षण घेऊन पुढे जायला हवे आणि आपली प्रगती करायला हवी. जीवनात चांगल्या वस्तूंची, घटनांची परिपूर्णता होण्यासाठी काही वेळा तो वर्तुळ पूर्ण होणे गरजेचे असते. तोपर्यंत आपण संयम ठेवायला हवा आणि पुढे जात राहायला हवे. विद्यार्थ्यांनो, तुम्ही गरीब नाहीत आणि गरजू नाहीत. तुम्ही विचाराने, ज्ञानाने आणि संस्काराने मोठे आहात, असे पुण्य प्रतापचे कार्यकारी संपादक अविनाश पाटील यावेळी बोलताना म्हणाले. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली पाटील मॅडम यांनी पनवेल_प्रेस_क्लब एकंदरीत समाज उपयोगी चांगले उपक्रम राबवित असून विद्यार्थ्यांना मदतीचे काम करीत असल्याचे सांगितले आणि आभार मानले. या उपक्रमामुळे समाजात आणि विद्यार्थीत सकारात्मकता आणि संवेदनशीलतेचा संदेश पोहोचावा, गरजू विद्यार्थ्यांना ही मदत आधार ठरावी आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आनंद पाहता यावा हेतूने हा उपक्रम घेण्यात आला आणि भविष्यातही सामाजिक, शैक्षणिक स्तरावर वेगवेगळे उपक्रम राबविण्याचा निर्धार संस्थेने केला असल्याचे संस्थेचे अध्यक्ष देविदास गायकवाड यांनी बोलताना सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयकुमार जंगम सर यांनी केले तर सुनील पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. पनवेल_प्रेस_क्लबचे पदाधिकारी, संत साईबाबा प्राथमिक विद्यालयातील मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
पनवेल_प्रेस_क्लब आणि पनवेल_प्रेस_क्लब आता छोटे आणि छान छान कार्यक्रम नेहमी आयोजित करत असतो. या ठिकाणी आज सुधाकर एज्युकेशन सोसायटीचे संत साईबाबा या विद्यालयामध्ये लहान मुलांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण आयोजित करीत आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी नियोजित अध्यक्ष या संस्थेचे अध्यक्ष गायकवाड साहेब यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे असे मी विनंती करतो. आपण नियोजित अध्यक्ष मानलेले आहेत, त्यामुळे आपण त्यांना अध्यक्षस्थान दिलेलं आहे. आपल्या शाळेमध्ये एक प्रथा असते, आपल्या लहान मुलांना पहिल्यांदा सांभाळायचं आहे आणि आमचे सगळे गुरुजन वर्ग या ठिकाणी तुमच्यासाठी छान छान कार्यक्रम करत असतात, शिकवत असतात, तुम्ही त्यांचा आदर करत असतात. त्याचप्रमाणे आजचे आपले अध्यक्ष आहेत हेही आपल्या शाळेचे शिक्षक आहेत. पत्रकार संघटनेमध्ये ते काम करत आहेत आणि काम करत असताना ही जी संघटना आहे आज गेली वीस वर्ष सतत कार्यरत आहे. पण आता मात्र जर पाहिलं तर संघर्ष संघर्ष करत करत इथपर्यंत पोहोचलेले आहे आणि संघर्षातून समृद्धीकडे जाणारी एकमेव संघटना. आपण आपल्या संघटनेमार्फत या ठिकाणी त्यांचं आता स्वागत करणार आहोत. आणि आता आमचे उपाध्यक्ष यांच्या हस्ते आपण किल्ले रायगड या सचिव भागवत तायर साहेब यांच्या हस्ते त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. अविनाश पाटील सर, सूर्यप्रभा कार्यकारी संपादक तसेच आमच्या प्रेस क्लबचे ते सल्लागार आहेत आणि या प्रेस क्लबचे सल्लागार म्हणून त्यांचे स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. मुख्याध्यापिका वैशाली पाटील मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. सहाय्यक शिक्षक यांचा विशेष सत्कार करण्यात येत आहे. सन्माननीय वालेकर सर, किल्ले रायगडचे संपादक यांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कार करण्यात येत आहे. सावर्डेकर सरांचा विशेष सत्कार या ठिकाणी होत आहे. किल्ले रायगड संपादक वालेकर सर.
पत्रकारितेचा या घराण्याला खूप मोठा वारसा आहे. त्यांचे वडील लपा वालेकर सर यांनी दैनिक किल्ले रायगड सुरू केलं आणि आज मला वाटतं अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आहे. विद्यार्थ्यांनो, एक लक्षात घ्या, एखादं वर्तमानपत्र चालवत असताना ते अठ्ठावन्न वर्ष चालवणं हे सोपं नाही. पत्रकारितेमध्ये अठ्ठावन्न वर्ष टिकून राहणं, पत्रकार म्हणून गेल्या वीस तीस चाळीस वर्ष टिकून राहणं हे सोपं नसतं. त्यासाठी एखादी व्यक्ती जेव्हा तुम्हाला कायमस्वरूपी त्या कामामध्ये दिसते, समजायचं ती व्यक्ती त्या कामामध्ये प्रामाणिक आहे. कारण कोणताही काम यशस्वी आणि परिपूर्ण आणि कायमस्वरूप चालू चालवण्यासाठी एक साधना करावी लागते. त्यांना साक्ष आहे. अनेक पत्रकारांची नावं या विषयाशी, त्या बातमीशी, त्या राजकारणाशी जोडली गेलेली आहेत, परंतु या व्यक्तीनं, या कुटुंबानं, या दैनिकामध्ये काम करणाऱ्या त्यांच्या भावानं सुद्धा हे जपलेलं आहे. हे जपणं तेवढं सोपं नाही, तो संयम असावा लागतो.
प्रमोद वालेकर साहेब आणि अविनाश पाटील, दैनिक पुण्यप्रताप संपादक. त्यानंतर आपल्या शाळेचेच शिक्षक, सह सहशिक्षक गायकवाड सर हे आपल्या पनवेल प्रेसचे अध्यक्ष आहेत.
पनवेल_प्रेस_क्लब तर्फे आज जो कार्यक्रम आपण इथे, आता ते प्रेस क्लब आम्हाला पहिल्यापासून सवय आहे, तर रायगड जिल्ह्यात सगळं काम करत असताना अनेक अडचणीवर मात देऊन हा प्रेस क्लब इतके वर्ष चालू आहे आणि त्याचे अध्यक्ष गायकवाड सर म्हणजे मित्र भगवान आहिरे, सगळ्यांची नावं आता सुनील पाटील आता आहेत, शैलेंद्र चव्हाण, प्रसाद कळत नाही आलेलं आहे, बरं, काही जण आजारी पडले, सगळे आमचं सहकारी मित्रमंडळ आहे, पण आम्ही त्याला एक परिवार म्हणून.
आहे. पनवेल_प्रेस_क्लब बऱ्याच गोष्टी करतात, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात बऱ्याच गोष्टी करतात. शैक्षणिक क्षेत्रातही जी मुलांना सर्वतोपरी जास्तीत जास्त आपण मदत करायची, बस त्या दृष्टीने त्यांचं काम जे चालू आहे ते एकदम चांगलं आहे.
आणि आमचे वडील देखील जेव्हा होते तेव्हा आपले शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांचे चांगले स्नेही होते. त्यावेळेला ते पालीलाही अधूनमधून जायचे आणि कणबोली शाळेत त्यांच्या बैठका व्हायच्या. रायगड जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष होते दादासाहेब. त्यावेळेला तुमचा पेपर वाचला पाहिजे म्हणून त्यावेळेला झेडपीच्या जाहिराती देखील त्यांनी प्राधान्याने दिल्या त्यांच्या रायगडला, नाही तुझा पेपर वाचला पाहिजे.
आपल्याला आता ज्या वह्या वाटपाचा कार्यक्रम होत आहे, ऍक्च्युली आपल्या संस्थेसाठी या प्रेस क्लबसाठी वह्या उपलब्ध करून दिले ते आपले सहकारी सुशांत गरज साहेब, आणि त्यांनी आपल्याला वह्या सगळ्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्यांच्यामुळेच आमच्या या छोट्या मुलांना अभ्यासासाठी वह्या पुरत आहे. आम्ही त्यांचे आभार आहोत, आम्ही आभार मानतो आणि त्यांचे प्रेस क्लब आभारी आहे.
बडे बडे सावधान. बंद करू. वह्या घेतल्यानंतर सरळ रांगेमध्ये येऊन बसायचं आहे, एवढ्याच गोष्ट करायची आहे तुम्हाला.
सचिव साहेब जा. वन.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि श्री गणेशाला नतमस्तक आणि वंदन करून आज या ठिकाणी संघर्षातून समृद्धीकडे आणि गेली पंचवीस ते तीस वर्षाचा हा खडतर प्रवास करत ही संस्था आज या ठिकाणी प्रगत आहे. सर्व श्रेय जरी या संस्थेकडे असले तरी मूळ जो पाया आहे तो आमचे आधारस्तंभ आणि प्रेरणास्थान श्री देवदाजी गायकवाड यांना सर्व जातं आणि यांच्या माध्यमातून ज्या सहा महिन्यातून ज्यांनी पनवेल_प्रेस_क्लब अध्यक्षपदाची धुरा घेतली आणि त्या त्या धुरा खांद्यावर घेऊन हा प्रवास या ठिकाणी त्यांनी सुरू केलेला आहे. अनेक कार्यक्रम या माध्यमातून देवदाजी गायकवाड यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून किल्ले रायगडचे संपादक, ज्येष्ठ पत्रकार म्हणून ज्यांच्याकडे महाराष्ट्रामध्ये पाहिलं जातं असे सन्माननीय श्री बाबूजी वानेकर साहेब, त्याचसोबत सुशाजी घरत, वैशालीताई पाटील, या संस्थेचे संस्थापक श्री संतोषजी घरत, या संस्थेचे या संस्थेचे मूळ मालक म्हणून ज्यांनी हा पाया या ठिकाणी उभा केलेला आहे असे आमचे आधारस्तंभ आणि प्रेरणास्थान श्री देवदाजी गायकवाड सर, उपाध्यक्ष सागरजी पगारे आणि या संस्थेला भरभरून असे योगदान देणारे एक उभरते नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे भगवानजी आहिरे, खजिनदार शैलेंद्र चव्हाण, सहखजिनदार प्रसादजी परब आणि सर्व या संस्थेचे सभासद सदस्य, आवर्जून या कार्यक्रमाला उप उपस्थित राहिलेले आमचे मित्र श्री.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.